Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. बाबू संग तर माझ्या बाबूला खूप भूक लागली, तर माझ्या बाबूला आज मी काय बनवणार आहे?
खिचडी.
चला मग खिचडी बनवूया. चला. तर आम्ही जातो खिचडी बनवायला. म्हणजे नाजाला ने भूक लागली, ने भूक लागली.
चांगली भाजी खतम
मग चल चल चल. तर बघा, मी टमॅटो कट करून घेतला, कांदा कट करून घेतला, तेजपत्ता घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली आणि याच्यामध्ये अद्रक लसूण कुटलेला आहे. तर आता मी करणार आहे खिचडी. तर बघा, एक
अजून किती पाहिजे?
टाक दोन, दोन, तीन, अजून एक, चार.
बदलायला
तर बाबूला लय भूक लागली, जाम भूक लागली बाबूला. तर बाबूसाठी मी आज खिचडी बनवत आहे, मसाला भात. अजून एक टाक ना राजा, एक. बाबूला लय क्रोध यायला माझ्यावर आज. लवकर टाक. ओके, तर टाकलेला आहे बाबूनी. आता मी याच्यात टाकते तेजपत्ता. तर मी तेजपत्ता टाकला बघा. आता टाकायचा कांदा. त्याच्यात मी टाकते अद्रक लसूण. तर मी टाकले टमॅटो, ते टाकते हिरवी मिरची,
हिरवी मिरची.
याला मस्तपैकी फिरून घेते. तर आता मी याच्यात टाकणार आहे बटाटे. हर्षितानं फ्रायसाठी कापले होते, तर मी याच्यात टाकून देणार आहे. थोडीफार ठेवते कोथिंबीर. तर बाबूला खूप भूक लागलेली आहे. कसा उभा राहिला बाबू इथं. सकाळी मी केलती भरवांग्याची भाजी आणि चपाती, तर ते संपली.
आणि मला पुल्ली पण नाही,
यांना डब्यावर दिली, त्यांना डब्यावर दिली, मग घरी थोडी राहिली ती खाल्ली दुपारून. आता त्याला खूप भूक लागली. मम्मी बनव, मम्मी बनव. त्यांना मला टमॅटो, कांदा वगैरे सगळं कापून दिले, मिरच्या. मी फक्त फोडणी देत आहे.
तर बघा, सगळं मस्तपैकी भाजून घेतलं, ते तळून घेतलं सगळं. आता मी याच्यामध्ये टाकते मसाला आणि मीठ. हळद नाही टाकणार, तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता, पण मी नाही टाकणार हळद. तर मी याच्यात टाकत आहे आता मीठ.
तिखट मीठ.
मीठ संपत आलं रे राजा, आणावं लागेल,
आपल्याकडे नको आहे ना,
काढावं लागेल आहे की नाही मीठ. थोडासा मसाला टाकणार आहे, थोडासा मसाला, की लई मसाला नको, जास्त मसाल्याची खाऊ वाटत नाही. आता याच्यात सोडायचं पाणी. मी सोडते याच्यात पाणी. तर बाबू तांदूळ काढत आहे. खदाड्याला भूक लागली. एवढी कशी भूक लागली रे?
जरी
काढ थोडेसे अजून.
किती चमचे? किती चमचे?
2 काढ.
चमचे एक,
तांदूळ संपत आले का रे? सांडू नको ना राजा.
दोन.
तर बघा, हे मदर चॉईस तांदूळ आहेत. तर मी तांदूळ धुवून घेतलेत. आता उकळी यायची वाट बघत आहे. उकळी आली की मग तांदूळ टाकून देणार त्याच्यात. बाबू म्हणे एकटी, बाबू सगळी खिचडी एकटा खाणार आहे, मला देणार नाही, पप्पाला देणार नाही, हर्षिताला देणार नाही, एकटंच खाणार आहे. तूच खा एकटा.
मी कोणाला
पाण्याला उकळी आली, आता मी याच्यात तांदूळ टाकते. तर मी टाकले तांदूळ. आता याला फिरून घेते. आणि याला झाकण लावून टाकते. तर लावलं मी कुकरला झाकण. आता 2 सिट्या झाल्या की याला खायला देतो. कसं बसलं <laughs> खदाड. एवढी भूक लागली तुला? चल उठ. तर एक सिटी होत आहे. असा मस्त एक वास सुटलेला आहे खिचडीचा. अजून एक सिटी होऊ द्यायची. तर बघा खिचडी झालेली आहे. मी आता याला काढते, याची हवा काढली मी ना सर्व.
बघा, मस्त वाटते ना बिर्याणीसारखी.
Good morning mummy, मम्मा ते मम्मी.
तर आता बाबूला मी देते. तर बघा, मी बाबूसाठी किती छान खिचडी बनवली. आता मी बाबूला देते.
मम्मी ना मी झोपली ना म्हणून गेले. जो मुझे बनना बनना.
चला, सेटला देऊ द्या जरा. सेट खावा. कशी झाली का? लवकर सांगा कशी झाली. बापले लय मस्त. Thank you.